नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा आपला हुपोनोपोनो चॅलेंजचा 10वा दिवस आहे आणि आजचा टॉपिक खूप इंटरेस्टिंग आहे, खूप लोकांना आवडेल. आजचा टॉपिक आहे की नवरा बायकोमधली भांडणं किंवा कपलमधले जे काही वाद आहेत ते होपोनोपोनोद्वारे आपण कसे मिटवू शकतो, कसे कमी करू शकतो. तर त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेला नाही किंवा ज्यांनी ज्यांनी अजून माझे व्हिडिओ लाईक केलेले नाही त्यांनी माझा चॅनल पहिला सबस्क्राईब करा. ज्या ज्या लोकांना माझ्या जे काही व्हिडिओज आहेत ज्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं त्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचते करा आणि ह्याच्या आधीचेही व्हिडिओ पहा. आणि इथून पुढेही आता आमचे अजून 20 दिवस रिमेनिंग आहे हुपोनोपोनो चॅलेंजचे, तर आमच्या या जर्नीमध्ये सामील व्हा. तर सुरू करूयात आजचा टॉपिक, नवरा बायकोमधील वाद होपोनोपोनोद्वारे आपण कसे कमी करू शकतो. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊयात की नवरा बायकोमध्ये किंवा कुठल्याही कपलमध्ये हे वाद का होतात, वादाचं मूळ कारण आपल्याला कळलं पाहिजे. तर मॅनिफेस्टेशनमध्ये किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये खूप असा वेगवेगळा अभ्यास असतो की ज्याच्यामध्ये प्रत्येक मनुष्याचा स्वभाव, त्याच्या सवयी आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे काही येणारे निगेटिव्ह विचार आहेत किंवा पॉझिटिव्ह विचार आहेत हे कसं काम करतं, म्हणजे इतका बारीक अभ्यासात करावा लागतो. तर यिन आणि यान हे असे दोन प्रवृत्ती आहेत या जगामध्ये. तर अशा प्रवृत्तीचे लोक जेव्हा एकत्र येतात, ठीक आहे, यिन आणि यान आलं तर उत्तमच आहे. म्हणजे एकामध्ये मुळात स्त्री गुणधर्म असलेले आणि यिनमध्ये स्त्री गुणधर्म असलेले स्वभावाचे लोक आढळतात आणि यांमध्ये पुरुषत्व ज्याला आपण म्हणतो की धाडसी वृत्ती, त्याला यान असं म्हणतात. तर याच्यामध्ये काय होतं की बायकोचा मूळ गुणधर्म काय आहे, यिन स्वभावाचा आहे का यान स्वभावाचा आहे, हे पहिलं जाणून घ्यायचं. आणि पुरुषाचा किंवा नवऱ्याचा गुणधर्म यिन आहे का यान आहे. आता कसं की तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक बाईमध्ये पुरुषाचे सुद्धा गुणधर्म असतात आणि बायकांचे तर असतातच असतात. सेम पुरुषांना तसं लागू होतं. आता तुम्ही म्हणताल म्हणजे नेमकं काय, अजून थोडंसं क्लिअर करा. तर प्रत्येक बाई ही जशी शरीराने, आवाजाने, म्हणजे तिला एक जो नाजूकपणा दिलेला असतो, बरोबर आहे, पूर्ण स्त्रीचे गुणधर्म. पण काही असं होतं की बायकांमध्ये थोडे पुरुषांचे गुणधर्म सुद्धा असतात, जसं की सहनशीलता, की तिच्यावर एखादा प्रसंग आले की ती पुरुषांप्रमाणे निडर होते, पुढे येते, की स्पष्ट वक्ती, बरोबर आहे. तर तसं पुरुषांच्या बाबतीतही होतं. पुरुष जसा धाडसी असतो, कर्तृत्ववान असतो किंवा बाहेर जाऊन कमवणारा असतो, त्याला घराची जबाबदारी खांद्यावर घ्यावी लागते. पण कुठे ना कुठे बाईचे थोडेसे गुणधर्म जे आहेत ते पुरुषांमध्येही असतात. कसे की तो हळव्या स्वभावाचा आहे, काही काही पुरुष बोलू शकत नाही, काही काही पुरुष कधी कधी रडतात सुद्धा. तर मग असं आहे की दोघांमध्येही समसम प्रमाणामध्ये काही काही गुणधर्म असतात. मग अशा वेळेस काय होतं की एकाच वृत्तीचे जर दोन व्यक्ती एकत्र आले तर एक तर त्यांच्यात खूप भांडणं होतील किंवा त्यांच्यात भांडणंच होणार नाहीत, अबोला असेल की कळणारच नाही दोघं एकमेकांना काय बोलायचं काय नाही बोलायचं, शांतता असेल, म्हणजे न त्यांच्यात न वाद असेल ना संवाद असेल, कारण की दोघेही शांत असतील. आणि कधी कधी काय होईल की समजा येन आणि यान ह्या दोन्ही प्रवृत्तीचे लोक एकत्र असतील तर ज्यांना हे कळतं की जर माझ्या नवऱ्याचा आवाज चढलाय, जर माझा नवरा रागात आहे, तर त्या बाईला हे कळलं पाहिजे की मला आता त्या ठिकाणी शांतच राहायला पाहिजे, मला त्याच्यासारखं त्याच्या शब्दाला शब्द देऊन किंवा तो जेवढा रागात आहे तेवढ्याच रागात मी सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं म्हणजे वाद होणारच आहे, बरोबर आहे. तर हे जेव्हा एखाद्या स्त्रीला कळतं आणि ती त्यावेळेस शांत राहते, त्यावेळेस त्या दोघांचे वाद हे कुठेतरी संपुष्टात येतात. सेम हे पुरुषांच्या बाबतीतही होतं. जेव्हा एखाद्या पुरुषाला असं वाटतं की आता माझी बायको रागात आहे, बरोबर आहे, मला आता तिथं शांतच राहायला पाहिजे किंवा मी त्या प्रसंगी काही बोललं नाही पाहिजे, तर हा समजूतदारीचा भाग झाला आहे. नवरा बायकोने किंवा कपलने कसं समजून घ्यायचं. शेवटी हे फक्त मी सांगतेय किंवा याच्याबाबत भरपूर अभ्यास ऑलरेडी झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी इंटरनेटवर अवेलेबल आहे. परंतु अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं की प्रत्येकजण आपल्या नवऱ्याला ओळखतं, प्रत्येकजण आपल्या बायकोला ओळखते की त्याचा स्वभाव कसा आहे किंवा तिचा स्वभाव कसा आहे. मग जुळून घ्यायचं आहे तर दोघांनाही जुळवून घ्यावं लागेल. एकाने राग धरला तर एकाने शांतता धरलीच पाहिजे, एकाने अबोला धरला तर दुसऱ्याने तो अबोला दूर केलाच पाहिजे. म्हणजे ह्याने आरे केले की त्याने कार्य केलं पाहिजे असं नाहीये. संसार आहे तुमचा, तुम्हाला टिकवूनच ठेवायचा आहे, ह्या उद्देशाने नातं पुढे गेलं पाहिजे. हा, आता जिथे हा अगदी नंतर वादाचा विषय असू शकतो की जिथे खूपच अति लेवलचे वाद होतात किंवा खूप म्हणजे तुम्हाला फार कायदेशीर प्रक्रिया करावी लागते, तो भाग वेगळा. पण त्यातूनही ज्यांना खरंच संसार टिकवायचा आहे तर तिथे सुद्धा आपली होपोनोपोनो प्रार्थना खूप उपयोगी पडते. बरं, याच्या आधी मी तुम्हाला एवढं जे सगळं सांगितलं ते याच्यासाठी सांगितलं की खूप लोकांमध्ये असे स्वभाव आहेत, मग ते ओळखता आले पाहिजेत की आपण कुठल्या स्वभावाचे आहोत. तर आता येऊयात मेन मुद्द्यावर की जर मला माझं भांडण मिटवायचं आहे किंवा मला माझा संसार सुखाने करायचा आहे, मला माझ्या नात्यामध्ये प्रचंड प्रेमच हवंय, सन्मानच हवाय, दोघांनाही असं वाटू शकतं, तर त्याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी एका पेजवर बायकोने मला नवरा कसा हवाय किंवा माझ्या नवऱ्याचे चांगले गुण कोणते आणि वाईट गुण कोणते हे एका पेजेसवर लिहायचं. सेम नवऱ्याने सुद्धा बायकोचे कुठले चांगले गुण आहेत आणि वाईट गुण कुठले आहेत हे लिहायचं. याच्यानंतर कंपॅरिझन करायचं की चांगले गुण जास्त आहेत का वाईट गुण जास्त आहेत. जर चांगले गुण जास्त असेल तर त्याच्यासाठी आपल्याला होपोनोपोनो करायचं आहे की ते अजून वाढावेत आणि वाईट गुण जे आहेत तर ते अजून कसे कमी होतील आणि ते कसे शून्यावर येतील, बरोबर आहे. याच्यासाठी आपल्याला होपोनोपोनो करायचं आहे. तर आता समजा की मला जर असं मी लिहिलेलं आहे की माझा नवरा माझ्यावर प्रचंड प्रेम करतो, माझा नवरा माझं सगळं ऐकतो, माझा नवरा माझ्या सगळ्या गरजा पूर्ण करतो, माझ्या परिवाराला, माझ्या मुलांना अगदी व्यवस्थित सांभाळ करतोय, मला खूप मान सन्मान देतोय, तर ह्या माझ्या नवऱ्याचे चांगले गुण झाले. आणि वाईट गुण जर की कधी कधी माझा नवरा मला वेळ देत नाही, माझा नवरा माझं ऐकत नाही, माझा नवरा फटकन मला बोलतो नातेवाईकांमध्ये, असं असू शकतं ना की एखादी गोष्ट नाही पटत, ठीक आहे. सेम नवऱ्याचंही बायकोप्रती असंच काहीतरी मत असेल की माझी बायको माझ्याकडे लक्ष देत नाही, मला वेळ देत नाही, माझ्या म्हणण्याप्रमाणे राहत नाही, वागत नाही, बऱ्याच गोष्टी असतात. तर अशा गोष्टी तुम्ही लिहून काढायच्या. ते लिहून काढल्यानंतर नेहमीप्रमाणे ठरलेला वेळ, ठरलेली जागा, तुम्हाला 10 मिनटं जिथं शांत बसता येईल अशी जागा बघायची, तिथे बसायचं आणि जे लिहिलंय ते वाचायचं आणि युनिव्हर्सला जे आहे त्याच्यासाठी thank you बोलायचं आहे आणि जे नाही आहे ते असं धरून चालायचं की ते मला ऑलरेडी मिळालेलं आहे, ठीक आहे. जसं की तुम्ही बसलात, 3 वेळा श्वास नाकातोंडातून रिलीज, हे 3 वेळा करायचं. त्याच्यानंतर जे लिहिले ते वाचायचं आणि मग युनिव्हर्सला प्रार्थना करायची की हे युनिव्हर्स, thank you की मला माझ्या मनाप्रमाणे नवरा मिळालेला आहे, मी माझ्या नवऱ्यासोबत खूप सुखी आहे, माझा नवरा माझं सगळं ऐकतो, माझा नवरा माझा आणि माझ्या मुलांचं, माझ्या परिवाराचं पालन पोषण अगदी उत्कृष्ट पद्धतीनं करत आहे, मला तो मान सन्मान सगळा मिळत आहे ज्याची मला अपेक्षा आहे. हे सगळं तुम्ही बोलल्यानंतर युनिव्हर्सला thank you केल्यानंतर तुम्हाला 21 वेळा होपोनोपोनो करायचं आहे आणि ते होपोनोपोनो ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, तुम्हाला मिळालेल्या आहेत आणि तुम्ही किती खुश आहात तुमच्या नवऱ्यासोबत, ते आतून फिलिंग्स काढायच्यात आणि मग त्या विश्वापर्यंत त्या भावना पोहोचतील, असं होपोनोपोनो करायचं आहे. पुरुषांसाठी किंवा नवऱ्यांसाठी सुद्धा सेम हीच प्रोसेस आहे. हे तुम्ही करून बघा. आणि कसं होतं ना, आधी मी सांगितलं की आपल्याला कळलं पाहिजे की कुठे बोलायचं आहे, कुठे थांबायचं आहे. ठीक आहे, हे दोघांनाही कळलं तर तुमचा संसार हा सुखाने होणारच होणार. त्याच्यामुळे लक्षात घ्या की हा सगळा विश्वासाचा भाग आहे. मी प्रत्येक वेळेस सांगते, तुम्ही किती विश्वासाने ह्या गोष्टी करता आणि किती नीतिनियमानं करता त्याच्यावर या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्यांचे रिझल्ट अवलंबून आहेत. तर वेळ वाया न घालवता तुम्ही प्रत्येक गोष्ट मी जे सांगते ती एक गोष्ट सातत्याने 30 दिवस करा आणि त्याचे चमत्कार पहा. मग तुम्हाला कळेल की मी जे रेमेडीज तुम्हाला सांगते त्या तुमच्या दैनंदिन आयुष्यात किती उपयोगाच्या आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नजरेत असे कोणी आहेत ज्यांना माझ्या व्हिडिओची अत्यंत गरज आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. लवकरच मी लाईव्ह येणार आहे, त्याचे डिटेल्स मी तुम्हाला लवकरच पोहोचवेल. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.